दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
घेऊन जाण्यात आलं तेव्हा आमदार संग्राम जगतापांचं माझं संभाषणही झालं. काल संध्याकाळी जवळपास माझ्या मते दुपारी कथा संपल्यानंतर 3 ते 5 किंवा 6 वाजेपर्यंत माझ्या लोणी इथे निवासस्थानी दुपारी जेवले, आम्ही गप्पाही मारत होतो. मला असं वाटतं की अजूनही मला विश्वास बसत नाही की ही घटना घडलेली आहे. मी आमची मैत्री म्हणावं किंवा त्यांचं नेतृत्व आणि आमचा संबंध हे पूर्ण जिल्ह्याला माहिती आहे की विखे परिवार आणि कर्डिले परिवार हा या मागच्या कित्येक वर्षापासून आम्ही एकत्र राहिलो. प्रत्येक राजकारण, प्रत्येक निवडणूक आम्ही एकत्रित केली. माझ्या दृष्टिकोनातून अहिल्यानगरमध्ये एक राजकीय गुरु म्हणून मी त्यांना पाहत होतो. आता या सगळ्या प्रवासामध्ये प्रत्येक उतार चढावामध्ये आम्ही एक संघ राहिलो. या संकटातून आता हे कसं सगळं जे अस्थिरता झालेली आहे आणि अचानक जाण्याने जी काही आता प्रक्रिया आहे, आता मला क्रांतिवेदीला जायचं, मला कळायला कळायला मी लगेच सकाळी मुंबईहून निघालो. मला असं वाटतं की एक फार मोठा धक्का हा भारतीय जनता पार्टी महायुतीला झालेला आहे आणि मी सन्माननीय कर्डिले साहेबांना आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आमदार साहेब देखील दुपारी संभाजीनगरला आहेत, ते दुपारून निघतील. माझ्या वतीने अंत्यविधीला आमचा पूर्ण परिवार असेल.
दादा, कालचा एक व्हिडिओ देखील समोर येतो आहे. त्यांची तब्येत काल देखील अस्वस्थ होती. तुम्ही हाताला धरून त्यांना पायऱ्याहून खाली उतरवतो. मात्र काल शेवटच्या अखेरची नेमकी चर्चा काय झाली? नेमकी आपण गप्पा देखील मारलात, शेवटच्या तब्येतीविषयी काय बोलले होते?
काही तब्येतीविषयी बोलले का?
नाही, ते खरं तर त्यांचं मणक्याचं ऑपरेशन काही कालावधी पूर्वी झालं होतं आणि ते मागच्या 2 दिवसापूर्वी यायचं यायचं रोज म्हणत होते, पण काल मग शेवटी ते म्हटले मी आज येऊनच जातो, कारण की त्यांना घरी आम्ही निमंत्रित केलेलं होतं. त्यांना म्हटलं होतं गर्दीत येऊ नका, तुम्ही घरी या, म्हणजे तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. आणि मी तो कालचा व्हिडिओ मला एका मुलाने काढलेला होता आणि तो मला पाठवला. आज सकाळी मी पाहिलाही देखील तो. पण नाही, अविश्वसनीय झालेलं आहे सगळं. म्हणजे कसं याच्यातून आता मीच एवढ्या मोठ्या शॉकमध्ये आहे की मला याच्यातूनच आता बाहेर यायला वेळ लागेल. की काल अतिशय आनंदात म्हणजे एकदम जोकिंग चालू होतं, हसत खेळत आम्ही नेहमी असंच गप्पा मारायचो. आणि हे जे सगळं घडलेलं आहे, मी आता त्या मी सकाळी उठल्यापासून मी या धावपळीत होतो, विमान पकडलं, इथं पोहोचलो. तर मला असं वाटतं की मी थोडंसं एकदम व्यवस्थित धक्क्यातून मला जो धक्का बसला त्याच्यातूनच बाहेर आल्यानंतर व्यवस्थित प्रतिक्रिया देऊ शकेल त्याविषयी.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 93720 12044.